उसने घेतलेले पैसे दे नाहीतर माझ्याशी लग्न कर, पैशाच्या वादातून तरुणानं विवाहित महिलेला संपवलं. अंबरनाथ पूर्वेच्या उड्डाणपुलाजवळ राहुल भिंगारकरने वयवर्ष पस्तीस सीमा कांबळे हिच्यावर चाकू हल्ला करत तिची हत्या केली. सीमा विवाहित असून पतीपासून वेगळी राहत होती. राहुल आणि सीमाच्या दरम्यान आर्थिक देवाणघेवाण होती, त्यामुळे वाद निर्माण झाला. उसने घेतलेले पैसे दे नाहीतर माझ्याशी लग्न कर या वादातून राहुलने चाकू हल्ला केला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतला असून तपास सुरू आहे. अंबरनाथमध्ये दिवसाढवळ्या एका महिलेची हत्या करण्यात आली. अंबरनाथ पूर्वमध्ये रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या ब्रिजवर ही घटना घडली. प्रेम प्रकरणातून ही भयंकर घटना घडल्याचं सांगण्यात आलंय. सीमा कांबळे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून आरोपी आणि महिला बारकुपाडा परिसरात राहणारी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. राहुल नावाच्या तरुणानं सीमावर चाकू हल्ला करत तिची हत्या केली आहे. मात्र ही हत्या का करण्यात आली हे अजून स्पष्ट झालेलं नाही. सीमा ही विवाहित असून पतीपासून वेगळी राहते. आरोपी आणि सीमाची मैत्री होती. दरम्यान अंबरनाथ शिवाजीनगर पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर ते घटनास्थळी दाखल झाले असून परिसरात बॅरिकेड लावण्यात आलेले आहेत. एका प्रत्यक्षदर्शी आजीनं हा हल्ला होताना पाहिलं. प्रेम प्रकरण किंवा पैशाच्या वादातून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सीमा कांबळे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. राहुल भिंगारकर आणि सीमा कांबळे हे अंबरनाथच्या बारकुपाडा भागात राहतात. सीमानं राहुलला पैसे दिले होते, मात्र राहुल पैसे देण्यास टाळाटाळ करत होता. त्यातून आज सीमा आणि राहुल हे पूर्वेच्या उड्डाणपुलाजवळ याबाबत बोलत असताना त्यांच्यात वाद झाला. त्या वादातून राहुलनं सीमाची हत्या केली. मात्र राहुल सोबत चाकू घेऊन आला होता, त्यामुळे हत्या करण्याच्या उद्देशानं तो आला होता असं म्हणावं लागेल. सीमा ही विवाहित असून पतीपासून वेगळी राहते. राहुल आणि सीमाची मैत्री होती. पोलिसांनी राहुलला ताब्यात घेतलंय. सीमा कांबळे वयवर्ष पस्तीस असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे, तर राहुल भिंगारकर वयवर्ष एकोणतीस असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. सीमा ही विवाहित असून पतीपासून विभक्त राहत होती. सीमा आणि आरोपी एकाच परिसरात राहत असून त्यांच्यात प्रेमसंबंध जुळले आणि त्यानंतर त्यांच्यात आर्थिक व्यवहारही झाले. सीमानं आरोपीला काही उसने पैसे दिले होते. त्यानंतर काही दिवसांनी सीमानं आरोपीकडे दिलेले पै-, उसने पैसे मागायला सुरुवात केली. उसने घेतलेले पैसे घे नाहीतर माझ्याशी लग्न कर असं सीमानं राहुलच्या मागे तगादा लावला होता. दरम्यान सोमवारी दोघांमध्ये अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या ब्रिजवर याच मुद्द्यावरून वाद झाला. यावेळी आरोपीनं कशाचाही विचार न करता सीमावर धारदार शस्त्रानं वार केले. या हल्ल्यात सीमा गंभीर जखमी झाली. रुग्णालयात दाखल करण्याआधीच तिचा मृत्यू झाला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तसेच आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून त्याला बेड्या ठोकल्या. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. मात्र या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
तर अंबरनाथमध्ये एका महिलेची हत्या झाली आहे. हत्या कोणत्या उद्देशाने झाली आहे, महिला कोण आहे आणि आरोपीला आपण ताब्यात घेतलेला आहे.
नमस्कार. अ, आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे. त्यामध्ये सीमा कांबळे वय बेचाळीस वर्ष या महिलेची हत्या झालेली आहे. या हत्येचं प्रायमा फेसी प्राथमिक दर्शा जे रिझन आहे ते आर्थिक व्यवहारातून झालेले ही हत्या आहे. आरोपीने महिलेकडनं काही पैसे घेतलेले होते. त्या पैशाचा वापस करण्याचा तगादा लावल्यामुळे आणि ते पैसे वेळेवर न देण्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते. त्यातून ही हत्या झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे. यामध्ये आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अटकेची आणि एफ आय आर दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
सर, काही दिवसांपूर्वी ती महिला त्या संबंधित आरोपीवर बलात्काराची केस करण्यासाठी पोलीस स्टेशनला आली होती, मात्र तिची केस त्यावेळेस घेण्यात आली नव्हती आणि त्यामुळेच हा सगळा प्रकार घडला अशी माहिती समोर येते.
नाही, त्या अनुषंगानं आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे एक अर्ज आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे एक तक्रार अर्ज प्राप्त आहे. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगानं दोघांचा आर्थिक व्यवहार कशा पद्धतीनं पूर्ण व्हावा या अनुषंगानं त्यांचे स्टेटमेंट झालेले होते आणि ते व्यवहार पूर्ण ते स्वतः करून घेऊन त्यांचं एक त्यांच्यामध्ये समेट निर्माण झालेला होता.
ओके.
हा, ते
एक मिनिट, हिंदीमध्ये का नाही?
नाही. अजून हो.
सर, अ, एक आठवड्यापूर्वी एक अ, झाड पडून एक अ, घटना घडली होती. त्या घटनेमध्ये आपल्या अ, पोलीस ठाण्यामध्ये एफ आय आर वगैरे काही दाखल झालेली नाही, अ, गुन्हा दाखल झालेला नाही. अ, काय घटना होती आणि एफ आय आर का दाखल करून घेतली गेली नाही?
या अनुषंगानं पोलीस स्टेशनला याविषयी तक्रार प्राप्त झालेली नाही असं आमचे सिनियर पी आयनी सांगितलेलं होतं. मी त्या अनुषंगानं पी आय साहेबांना ऑलरेडी इन्स्ट्रक्ट केलेलं आहे की ज्या व्यक्तीची वाहनचे नादुरुस्ती झालेली आहे आणि ज्या व्यक्ती जखमी झालेला आहे त्या दोन्ही लोकांना बोलून घ्या आणि त्यांच्या तक्रार घेण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घेऊ.
सर, चार दिवसा अगोदर आपल्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये अ, कुत्र्याच्या अंगावरून अ, एका बस चालकाने केले, तर आपण एफ आय आर केलाय रात्री अडीचच्या सुमारास. आता अद्याप कारवाई झाली नाही असं समजतंय.
माहिती घेऊन.